जो चाहोगी वो मिलेगा.
खरंच? मग याच्या पुढे
नहीं, दरबार में देख रहा हूं मैं, चारों ओर खामोशी छा रही है. <laughs> जिसके कदमों की आहट से हवा भी अपना रंग बदल देती है, वही जब बादशाह के दरबार में आते हैं तभी खामोशी छा जाती है. वही खामोशी दरबार में देख रहा हूं मैं, वही खामोशी देखने के लिए हर वक्त पागल कर देता है मुझे. वही खामोशी दरबार में देख रहा हूं मैं. सोच रहा हूं, जिस दिन इस रेत में मैंने पहला कदम रखा तभी सोच लिया कि इस रेत का जर्रा जर्रा मेरा हो जाएगा. इस रेत के कोने कोने पे सिर्फ ये बादशाही हुकूमत करेगा. जिंदगी की यही सोच आज बुलंदी तक पहुंच गई है. जिंदगी का एक ही मकसद आज पूरा हो गए. हाथ में नंगी शमशेर लिए, क्यों लिए, क्यों लिए हाथ में नंगी शमशेर? इसकी वजह सिर्फ एक ही है, वो है हमारा तख्त. और इस तख्त को पाने के लिए ही हाथ में नंगी शमशेर लिए. लेकिन सोच रहा हूं, काशी में कोई काफिला है, आ सुना है उसकी बारे में, जिसके बारे में बोला जाता है उसके बारे में हम सोच रहे हैं, लेकिन दरबार में कौन क्या है?
बादशाह, बादशाह,
कौन? पंडित जी आइए आइए आइए.
प्रणाम प्रणाम.
सुंदरा भाई आप भी आओ आओ, दरबार में आपका स्वागत है.
बादशाह, आम्ही आलो याला कारण आहे.
हाँ? आप दरबार में आए हो, इसके पीछे वजह क्या वजह है, हम सुनना चाहते हैं.
बादशाह, तुम्हाला माहितच आहे, पद्मनाभ पंडितांचं नाव तुमच्या प्रमाणात नावलौकिक आहे.
हाँ? सुनाए तो आपके बारे में सुनाए हमने,
<laughs> अहो, ज्योतिष शास्त्रात आमचा हातखंड होता.
बात तो सही है, लेकिन पंडित जी आप दरबार में क्यों आए, इसकी वजह क्या है?
<laughs> व्यवसाय माझा बंद पडत आला हो.
क्या
उपासमार होत आहेत माझे.
ये क्या बोल रहे हो?
आमच्याकडे कोणी धुमकून पाहत नाही, आमच्याकडे कोणी येत नाही.
आपके तरफ कोई देख ही नहीं रहा आपकी तरफ.
माझा सुद्धा व्यवसाय बंद पडला हो.
सुंदरा भाई आपका भी धंधा बैठ गया. पंडित जी क्या इसकी वजह क्या है, हम सुनना चाहते हैं.
बादशाह, बादशाह आहे, याचं कारण आहे
इसकी वजह,
आणि एकच कारण,
इसके पीछे कौन है?
कबीर, कबीर.
क्या कबीर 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 कौन है ये कबीर?
अहो, त्या आपल्या धर्माची केली आहे
नया धर्म की स्थापना कर रहा है.
आणि लोक त्याच्याच कडे धावतायत, त्याच्याच कडे धावतायत.
पंडित जी नहीं, पंडित जी नहीं, ऐसा मैं हरगिज होने नहीं दूंगा.
आणि असं चाललं
यहाँ पे सिर्फ बादशाह का ही राज है, इसलिए नए धर्म की स्थापना में हरगिज होने नहीं दूंगा.
तुमचं राज चालणार. हे असं चाललं तर बादशाह तुमचं सुद्धा नाव कोणी घेणार
हाँ। नहीं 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 पंडित जी, ऐसा नहीं होना चाहिए.
हो ना. याला शासन झालं पाहिजे,
क्या करूं, क्या करूं पंडित जी, देखना चाहते हो ये बादशाह क्या करता है?
शासन. हो हो, काय करणार, काय करणार
देखना चाहते हो? कौन है उधर शेख तकी? दरबार में हाजिर हो जाए.
हुकुम मेरे आका, आज तक आपका हर हुकुम सर आंखों पे रखा है.
आओ शेख तकी,
बताइए, बोलिए क्या हुक्म है मेरे आका?
आज तक जो किया है उससे भी अलग आज आपको करना है.
क्या करना?
शेख तकी, काशी में कोई काफिर है और वो अपने नए धर्म की स्थापना कर रहा है.
हाँ,
नाम है उसका कबीर.
एक मामूली इंसान जिसका नाम है कबीर.
वो कबीर, वो कबीर जहां कहां भी हो मेरे सामने होना चाहिए.
हाँ, जैसा आपका हुक्म, जहाँ कहाँ भी वो कबीर होगा ना, उस कबीर को दरबार में लाएगा. हुक्म मेरे आका.
जाओ जाओ, उसका कबीर को मेरे सामने लाओ.
बादशाह? आम्ही ऐकलं, आता कबीराला शासन होणारच. आम्ही निघालो, आम्ही निघालो. चला सुंदरा,
पंडित जी रुकिए, कहां जा रहे हो आप? आपका तो काम हमने कर दिया है, लेकिन हमारे काम का क्या?
आम्ही समजलो नाही.
आप तो जा रहे हो, लेकिन सुंदराबाई को कहां ले जा रहे हो?
पंडित, अहो पंडित,
हे काय खाता तुम्ही?
यालाही कारण आहे.
कारण आहे?
कारण हा विडा खाल्ल्याच्या नंतर बुद्धीला चालना मिळते, पुढचं काही अगोदरच समजतं.
नको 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 नको, माझ्या बुद्धीला चालू. तुम्ही खावा हो, तुम्ही काहीतरी करा.
आणि याला कारण काय माहितीये का? त्यांनी का थांबवलं माहितीये का? कारण असे कित्येक पुरुषांना पाहता क्षणी मला फसतात. मग ही बादशाह काय चीज आहे?
पंडित जी क्या हुआ?
नाही
ओळखलं नाही का?
सुंदराबाई ज्यादा बोलने लगी है तो देर किस बात की?
हे पहा सुंदराबाई, तुम्ही म्हणता तसं काहीतरी करा, पानाचा विडा खावा, आणखी काहीतरी करा, पण आमचं काम झालेलं आहे.
हाँ
आता बादशाचं हा
पंडित जी, हमारा काम होगा कि नहीं, यही
स्टार्ट करू नका.
बादशाह, तुम्ही आमचं काम केलात, आम्ही तुमचं काम करणार नाही असं झालंय कधी?
सुनना चाहते हैं हम. तो हमारे काम का क्या करना ही पड़ेगा.
हे पहा तुमचं काम, हे घ्या.
वाह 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 सुंदराबाई, क्या है आपकी अदा, क्या है आप.
नजरें, क्या है आपके झुमके, क्या देख रहा हूं मैं। वाह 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 सुंदराबाई,
पुन्हा एकदा करते नमन.
सुंदराबाई, वाह वाह वाह, ये आपकी नजाकत पे ही हम फिदा है.
जरा थांबा.
क्या हुआ सुंदराबाई? जगह देख के ही गंदगी करो, कहीं भी गंदगी नहीं की जाती है.
हीच जागा बरोबर आहे
ये जगह हमारी है.
आणि तुमच्या जागेवरच मी आले.
हाँ
काय हो, तुम्हाला पाहता क्षणी देहभान मी विसरून गेले.
सुंदराबाई, क्या करोगी?
आतापर्यंत अशा प्रकारचा पुरुष मी केव्हाच पाहिला नव्हता.
हमारे जैसा कोई देखा ही नहीं.
कारण
सुंदराबाई, आपको तो हमने अपनी सेवा में रख दिया है, लेकिन हमारे लिए क्या करोगी?
तुमची याच्या पुढे वाटेल ती सेवा मी करेन.
क्या क्या पेश करोगी?
हवं हवं ते प्रेम तुम्हाला मी देणार आहे.
क्या
तुमच्यासाठी तुमच्यासाठी काही पण.
ये सच है? क्या करोगी वही देखना है हमें.
एकच मर्जी तुमची सांभाळीना हृदय.
वाह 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 सुंदराबाई वाह, हाँ?
तुमच्या मर्जीतच मी राहणार. मर्जी तुमची सांभाळीना हृदय, जवळी घ्याना मला.
वाह वाह वाह,
अहो दूर उभे का, घ्या ना जवळ.
आओ ना सुंदराबाई, हमारी बाहों में आओ, इसी के लिए हम बेताब है.
जवळी घ्या ना मला.
आओ ना.
सख्या हो प्रिय करा हो,
वाह वाह वाह
सख्या हो आज मला सावरा.
वाह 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 सुंदराबाई, वाह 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 सुंदराबाई,
सांभाळीना हृदय, मर्जी तुमची,
वाह वाह, क्या है आपका नजराना,
सांभाळीना हृदय, जवळी घ्या ना मला.
क्या है आपकी बदन की खुशी.
आज मला सावरा, आज मला,
वाह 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 सुंदराबाई,
आज मला सावरा. हळू जरासा,
वाह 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 सुंदराबाई, वाह वाह वाह. अल्लाह अल्लाह, क्या देख रहा हूं मैं.
हम तो आप पे खुश है सुंदराबाई, हमारा दिल ही आपने लूट लिया. वाह
होऊ दे,
वाह वाह वाह
होऊ दे, हलका
सुंदराबाई,
हलका हलका, थोडी गुलाबी नुसता काटा,
वाह वाह
थोडी गुलाबी, थोडी गुलाबी, थोडी गुलाबी नुसता काटा, बावरली
वाह वाह सुंदराबाई, वाह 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 सुंदराबाई,
बावरली पुन्हा सखा हो, आज मला सावरा सखा हो,
वाह वाह सुंदराबाई,
सखा हो, आज मला सावरा. मर्जी तुमची,
सुंदराबाई ये क्या कर रही हो? सुंदराबाई वाह वाह
मर्जी तुमची,
सुंदराबाई,
जवळी घ्या ना मला, जवळी घ्या ना मला सखा हो, आज मला सावरा,
वाह वाह सुंदराबाई,
मला सावरा, आज मला सावरा.
वाह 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 सुंदराबाई, वाह वाह वाह. ये बादशाह आज तक किसी के सामने गिड़गिड़ाया नहीं, किसी के सामने फिसला नहीं. मेरी कमजोरी सिर्फ एक ही है, वो है औरत. औरत के ही सामने हम फिसलते हैं.
अहो, तुमच्यापेक्षा आतापर्यंत कित्येक पुरुष माझ्या जाळ्यात फसले, कारण मी प्रेमच तसं देते त्यांना.
क्या बोल रही हो? और भी देना चाहती हो?
हो, तुमच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे, फक्त आम्हाला हे होय.
और भी? तो देर किस बात की?
<laughs>
उसकी चिंता ही छोड़ दो, जो चाहोगी वो मिलेगा.
खरंच? मग याच्या पुढे तुम्हाला याच्यापेक्षा सुद्धा प्रेम मी देणार आहे.
तो देर किस बात की?
हा, चला.
चलो आओ आओ आओ, शीघ्र से आओ आओ.
माझ्याच जीवाक तरतरी इली की त्या माझ्या भरण्यास येऊन माझ्या हातीन काहीतरी गोटे करून खाव होय होते. पोराक घरान माझ्याकडे ठेवलं पीठ निवड बरी करता, पण झाला काय, हडे फुतू फुतू तडे फुतू फुतू बायल माणसांच्या गजाली गेला. काय बापूसही नको आणि काही तो कामधंदोही नको. पण जडवा रावला तरी काय आता, आता घरात काय करून शिकत ठेवल्यान काय नाही जाणार कोण ऐकलं. मी आपलं असं फाकाने मारी
बाबा, काय हो एवढा यायला विलंब?
कायला शाबास, माका विचारत.
हो, तुम्हालाच विचारणार, कारण पहा सूर्य कुठं गेला.
अगो अगो भरण्या हा काय? अगो होय होय, सुट्ट्या का काय जाव त्या का सारो. हा हा अगो सगळ्या घरां वाड्यात बांधले काय माका?
हो, आणि तुम्हाला कोणी का भेटलं ना, तुम्हाला कोण भेटलं ना त्यांच्याशी बोलत राहायचं,
हा म्हणजे आपल्याला माझ्यावर पडत ऐकलं
एकाचे दोन करून त्यांना सांगायचं.
अजिबात नाही.
हो, असंच करता पाहिलंय मी.
ती चुगली करूची माझी भाषा ना बरा
हो, मी माझ्या प्रत्यक्ष नेत्राने पाहिलंय तुम्ही काय करता ते.
होय म्हणे ऐकते.
हो, असू दे.
हा हा बरा निवळ करून ठेवलंय मग पाणी घसघशीचं पाणी ना न्हातलं होतं तापवून ठेवलं.
काय सारं काय केलंय काय? बाबा, आधी जेवण करा.
हा हा चल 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 चल
चला चला.
राम ठेवा थोडे पुण्य साठवा, राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईत ठेवा खुशाल जमवा, तुम्ही राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईत ठेवा खुशाल जमवा, तुम्ही राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईत ठेवा खुशाल जमवा.
तुम्ही राम ठेवा,
आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची.
लावा गोडी मनी राम नामाची, लावा गोडी मनी राम नामाची,
श्रीराम जय राम जय जय राम. या राम नामाची गोडी प्रत्येकाला अंतर्यामी लावा. आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची.
लावा गोडी मनी राम नामाची, लावा गोडी मनी राम नामाची.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम. जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले, जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले, मार्ग बहुमोल हा तुम्ही जगात दाखवा. राम ठेवा पुण्याईत ठेवा खुशाल जमवा, तुम्ही राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईत ठेवा खुशाल जमवा, तुम्ही राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईत ठेवा खुशाल जमवा. नाही तुमचे कुणी तुम्ही कुणाचे, करा सार्थक जगी नर जन्माचे.
करा सार्थक जगी नर जन्माचे, करा सार्थक जगी नर जन्माचे,
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम. नाही तुमचे कुणी तुम्ही कोणाचे, करा सार्थक जगी नर जन्माचे.
करा सार्थक जगी नर जन्माचे, करा सार्थक जगी नर जन्माचे.
या नर जन्माचं सार्थक करा. श्रीराम श्रीराम. झोप घेऊ नका वेळ जाईल फुका, झोप घेऊ नका वेळ जाईल फुका, राम नामाचा साठा पुढे पाठवा. राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईचा ठेवा खुशाल जमवा. तुम्ही राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईचा ठेवा खुशाल जमवा. तुम्ही राम ठेवा थोडे पुण्य साठवा, पुण्याईचा ठेवा खुशाल जमवा. राम ठेवा राम ठेवा राम ठेवा. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम.
प्रणाम प्रणाम करते कबीर महाराज तुम्हाला.
आपण पाया पडतो, पाया पडतो, पाया पडतो.
सदैव कल्याण होईल.
आमच्या झोपडीपर्यंत तुमचं आगमन झालंय.
राम स्तुती आमच्या मुखातून ऐकला आणि लगबगीनं आमच्यापर्यंत धाव घेतला.
हो ना,
होय तर.
अगदी सत्य. काही क्षण आमच्या झोपडीच्या ठिकाणी बसा.
श्रीराम जशी माझ्या रामाची इच्छा.
चला चला चल चल.
काय
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम. बसा आमच्या समवेत तुम्ही सुद्धा राम नामात तल्लीन व्हा. माझा राम तुमचं कल्याण करणार आहे.
बरा वाटला इकडे देवाचा नारा.
धीरे धीरे रे मना, धीरे धीरे सब कुछ होय, माली सिंचे सो घडा, ऋतु आए फल होय. हळूहळू सर्व काही ठीक होईल. फळ लवकर मिळावे म्हणून माळ्यानं असंख्य घागरी वृक्षाच्या खाली ओतिल्या, तरी सुद्धा फळ योग्य ऋतूतच येतात. अर्थात योग्य समय येतात. माझा राम तुम्हालाही भरभरून देईल, भरभरून देईल.
ए शेतकऱ्या, ए शेतकऱ्या, सत्यानाश, माझ्या अगोदरच टपकला. काय करू आणि आता काय करू नको असं झालंय.
श्रीराम.
ए कबीरा, ए कबीरा,
राम.
रामाला मध्ये आणू नकोस. काय रे?
पंडित, तुम्ही आणि इथं सगळी माझ्या रामाची लीला.
हा? हाय.
या राम नामात तुम्ही तल्लीन व्हा.
ए, तू मला सांगू नकोस, तू मला शिकू नकोस राम नाम घे म्हणून.
श्रीराम
दुष्ट कुठला, अडाणी कुठला, दुसऱ्याचं बरं पाहत नाही त्याला.
श्रीराम.
राम राम म्हणू नकोस.
बुरा जो देखने में चला, बुरा न मिला कोई, जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा न कोई. पंडित, इतरातील दोष शोधण्यापेक्षा एक वेळ आपल्याकडे पहा, आपलं अंतर्मन पहा, तुम्हालाही कळेल या जगात सर्वात वाईट तुम्हीच आहात.
हा. काय ते? ए, ए, तू मला वाईट म्हणू नकोस.
श्रीराम श्रीराम
मी कोण आहे काय आहे तुला कळणार नाही अडाण्याला. ए पद्मनाभ पंडित म्हणतात. अरे पोथी पुराणाचा अभ्यास आम्ही केलाय, तुझ्यासारखा अनपढ नव्हे आम्ही. म्हणून माझं नाव लौकिक आहे जिकडे तिकडे, पद्मनाभ पंडित, पद्मनाभ पंडित, पद्मनाभ पंडित.
श्रीराम. पंडित, मान बड़ाई ना करे, बड़ा ना बोले वो, हीरा मुख से ना कहे, लाख हमारा मोल.
काय ते? हा? हा.
अहो, स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या मुखानं कधीही सांगायचा नसतो, तो इतरांनी ठरवायचा असतो. हिऱ्याचं मोल काय आहे हे हिरा कधी सांगत नाही, त्याच्या तेजानं हिराचं मोल इतर ठरवतात.
ए.
अर्थात तुम्ही मोठेपणा स्वतःच्या मुखानं जगाला का बरं सांगत फिरता?
आम्ही हावचोच मोठे, तुला काय करणार? तुझ्या वाद घालायचा नाही मला. दुष्ट कुठला, वाईट कुठला.
श्रीराम श्रीराम.
ए तुझा मला पोथी पुराण पंडित नको आहे, एकदा सांगतोय तू.
पोती पडी पडी जगमुआ, भयाना पंडित कोय, ठाई आखर प्रेम का, पडे सो पंडित होय.
काय? हा हा. हम्म हम्म.
मला अनपड म्हणू लागला.
काय म्हणू नये?
पोथी पुस्तकं वाचून कोणी नुसतं पंडित होतं का?
आम्ही पोथी चालली आहे नुसती
अहो, प्रेम या अडीच अक्षराचा अर्थच तुम्हाला कळत नाही तर तुमच्या पांडित्याचा काय उपयोग?
प्रेम. ए तुझा मला पांडित्व नको आहे, तुझ्याशी मला वादच घालायचं नाही, तुझ्याशी मला बोलायचंच नाही.
श्रीराम राम.
दुष्ट कुठला. ए शेतकऱ्या, ए मेल्या शेतकऱ्या, ए शेतकऱ्या, मेल्याचे फुटले की काय? ए शेतकऱ्या, ए शेतकऱ्या, ए शेतकऱ्या,
पंडितजी तुम्ही?
प्रणाम करते.
पाय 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 पाय.
काय रे, केव्हापासून कोकलतोय मी?
ओ
एवढे दिवस मी दिसत होतो.
ओ थंड हळू हळू कोण आहे?
नाही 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 नाही, तुझी असलेली गाराणे मी मिटवत होतो आणि आता हा मिळाला तुला, हा मिळाला देव तुला.
ओ तुम्हाला काय, ओ काय तुम्हाला पाणी घेऊन येते मी.
नको इकडे,
पाणी नको,
माझं सगळं ठरल्यावेळी मी घेतोच ना.
पंडित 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 जरा चाय घ्या.
वेळेचं महत्व तुम्हाला कळतं, तुम्हाला काय करणार?
पाणी नको.
ती काढच झाली आटली.
आटली
ती देत नाही.
होय होय.
दूध देत नाही. बोल, किती खोटं
श्रीराम
कधी काय माझा
बोलशील तो. ए इकडे, याच्या पायाजवळ तुम्ही बसला होता ना?
होय आमचो देव
चुप.
कबीर महाराज आहेत ते.
ए तुम्ही देव म्हणा, मी देव घेईन नाही तर घेऊ घेईन, मला त्याच्याशी काही संबंध नाही.
देव आमचो
तुम्ही म्हणा,
कधी ते
कबीर महाराज
वाटेल ते म्हणा. तुम्ही देव म्हणता ना, मग मला सांग, या देवाला सांगा ती आटलेली गाय आहे, त्याला पाना सोडायला सांगा आणि
होय. काय काय हळू होता काय का घेता
काय
मला दूध द्यायला सांगा. चला सांगा, पाहूया तरी तुमच्या देवाचा चमत्कार मलाही पाहायचा आहे.
त्यांना कसं आपण सांगू
आता आता तू सांगल्याशिवाय ह्यो काय हैसून पाऊल बाहेर काढूचो नाही ऐकलं.
बाबा? त्यांना
ह्यो हुल्ल्यासारखं चिकाट
ए, सांगा सांगा त्याला, देवाला देवाला.
श्रीराम. शेतकरी,
देवा
कुठेही तुमची गाय, गाईला घेऊन या.
माझी काय वाड्यात असा चलो चलो वाईट राहू मी काय
काय
जा घेऊन या, पाहू दे.
श्रीराम श्रीराम राम श्रीराम राम
काय आली?
श्रीराम
अरे
श्रीराम राम श्रीराम श्रीराम. गाय तर आटली आहे.
हो
हे गोमाते, या कबीराचा प्रणाम स्वीकार करावा. गोमाते, तुझ्या दुधासाठी हे लेकरू तानेला आहे.
लेकरू म्हणसेल, मी केवढा मोठा आहे, मी लहान आहे बालक, लेकरू म्हणतोय.
श्रीराम.
कळतच नाही याला काय बोलावं ते.
ओ पंडित, या गोमातेची आपण सारीच लेकरा आहोत, हिला आपण लेकरा समान आहोत.
काय रे, असू दे, मी नाही लेकरू,
पात्र घेऊन या. श्रीराम श्रीराम श्रीराम. आई, आई, या क्षणी तू दूध देत नाही हे मला सुद्धा ज्ञात आहे, पण दयावंत हो माते, रुसवा सोड, तुझ्या दुधासाठी पाय लेकरू तानेला आहे.
तुला लेकरू म्हणसेल.
दयावंत हो आई, रुसवा सोड आणि माते पाना सोड, माते पाना सोड.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा
काय सांगता?
राम
राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा.
श्रीराम राम श्रीराम श्रीराम. सगळी माझ्या रामाची लीला. आटलेल्या गाईला सुद्धा पाना फुटला. गो माते, खरोखरच तू दयावंत झाली. या कबीराच्या इच्छेसाठी आटलेल्या गाईनं सुद्धा पाना सोडला. गाय दुबली शतधाराने, गाय दुबली शतधाराने.
गाय दुभली शतधाराने, गाय दुभली शतधाराने, लीला केली अशी कबीराने, लीला केली अशी कबीराने, लीला केली अशी कबीराने.
श्रीराम श्रीराम.
गाय दुभली शतधाराने, गाय दुभली शतधाराने, लीला केली अशी कबीराने, लीला केली अशी कबीराने.
माझा राम तुमचं कल्याण करो. श्रीराम राम श्रीराम श्रीराम. पाहिला, आटलेल्या गाईला सुद्धा पाला फुटला.
हो ना.
या लेकराच्या तृषेच्या शमनासाठी पंडित गोमातेनं तुमच्यावर दया केली. घ्या, आईनं दिलेला तीर्थ तुम्ही प्राशन करा.
पुढे येऊ नको.
काय
ए शेतकऱ्या,
नको काय झालं
श्रीराम
काय माहित आहे?
आता? तूच मागला तू.
ए शेतकऱ्या, तू याला ओळखत नाही.
श्रीराम राम
काय झाला?
अरे आटलेल्या गाईला पाना सोडलाय.
म्हणजे आमचो देवच असा.
अरे देव कसला हा? देव नाही, देव आहे.
होय होय, काय
ओ देव पावला
अरे हा जादू टोना करतोय रे. अरे वेड्यानू, तुम्हाला कसं कळत नाही? आणि हा ना माझ्या मरणावर चपलाय. मी कधी मरतो काय पाहतोय.
श्रीराम.
आणि म्हणून हे विषाचं दूध मला देणार
काय?
श्रीराम.
आणि मला मला दूर वेळा, दूर वेळा.
पंडित थांबा, पंडित थांबा. पंडित, आपला काहीतरी गैरसमज होता.
ए
ओ माझ्या गोमातेनं तुमच्यावर कृपा केली.
कृपा केली.
माझ्या प्रभू रामचंद्राच्या कृपा आशीर्वादानं आटलेल्या गायीनं सुद्धा तुमच्यासाठी दूध दिलं.
ए इतरांना फसव, मला फसवू नको.
हे अमृत टाकून जाऊ नका.
मला पद्मनाभ पंडित म्हणतात, तुला मी ओळखतोय.
श्रीराम
ए शेतकऱ्या, दूर वेळा, तुला पाहून घेईन, तुझा सत्यानाश होईल, तुझा
श्रीराम राम. जशी माझ्या रामाची इच्छा. शेतकरी नयनतारा, हे दूध तुमच्यासाठी आहे.
चालेल.
त्याच्या नशिबी होतं पण त्याने लाथ मारली.
होय बा.
आईचं अमृत याच्या नशिबी नाही. हे दूध तुम्ही प्राशन करा. माझा राम तुमचं कल्याण करे, कल्याण करे.
श्रीराम राम राम.
ए कबीर, कहाँ है वो कबीर? ए कबीर, आपको बादशाह ने दरबार में बुलाया है, आपको हमारे साथ चलना होगा.
श्रीराम, मी केवळ रामाचा दास आहे. राम आज्ञा झाल्याशिवाय कबीर कुठेही कधीही जात नाही. जाऊन सांगा तुमच्या बादशाला, ज्या दिवशी राम आज्ञा होईल कबीर स्वतःहून बादशाच्या दरबारी येईल.
ए कबीर, ऐसा नहीं मानेगा ये. ए कबीर, बादशाह का गुस्सा आपको मालूम नहीं है, आपको जिंदा मार देगा वो.
श्रीराम, माझा सर्वव्यापी राम माझ्या रक्षणासाठी उभा असताना जगातील कुठलीही शक्ती या कबीराला कधीही संपू शकत नाही. जाऊन सांगा तुमच्या बादशाला, राम आज्ञेशिवाय कबीर दरबारी येऊ शकत नाही. श्रीराम
ऐसा नहीं मानेगा ये है, इसको पीट कर लेने का.
काय?
बेशरम, देख लूंगा दोनों को, कबीर को भी देख लूंगा, देख लूंगा बादशाह को.
दोन घेऊन जा नाकात मुठ्ठा मार.
श्रीराम
बघून घे म्हणून सांगता कोणा माझ्या देव, माझं देव हैसर असताना
कबीर महाराज, त्यांच्या वतीने मी तुमची क्षमा मागते.
राम, माझा राम तुमचं कल्याण करेल.
देवा
राम नामाची गोडी तुमच्या अंतर्यामी लागली.
मुनी इलून ही माझा काय झाला तर नाही तुला पेट.
माझा राम माझ्या रक्षणासाठी उभा आहे.
हा.
काशीचे राजा वीरसेन यांनी मला आमंत्रित केलंय. तुम्हाला माझा मंगलमय आशीर्वाद आहे. निघालो मी काशीच्या राज दरबारी राजा वीरसेन यांच्या.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम.
श्रीराम.